शौर्य, तुला दररोज अभ्यास सांगतोय मी आणि तू दररोज अभ्यास करत नाही का बेटा? असं का? कारण काय?
माझं
हा
मी घरीच करतो अभ्यास.
हा ना, मग अभ्यास का करत नाही मी ते तर विचारतोय बाळा तुला.
मी घरी गेलो केळा खातो, केळा.
केळा खातो, बरं, आणि नंतर?
मी 4 केळ खातो.
बरं, केळ खातो तू, अभ्यास काय करत नाही हा प्रश्न आहे माझा. केळा खातो ती छान चांगली गोष्ट आहे, केळी खाल्ली पाहिजे, शरीर तंदुरुस्त राहतं.
पेढा बी खातो मी.
पेढा, बरं,
शेंगदाण्याचे लाडू.
गुळ शेंगदाण्याचे लाडू पण खातो, अरे वा छान. अभ्यास
नाही झाला.
का नाही करत? दररोज अभ्यास अपूर्ण राहतो, का बरं नाही करत? सांग की काय का नाही करत अभ्यास? सर समजून सांगतात का नाही अभ्यास केला पाहिजे?
हा.
काय म्हणतात सर?
लवकर लवकर अभ्यास करायचा घरी जाऊन.
हा, घरी जायचं आणि अभ्यास करायचा की नाही, मग खेळायचं. मग तू का करत नाही?
आई म्हणले की त्याला खेळायच नको सोडू.
काय म्हणली ती आई तुझी?
तर तुम्ही
मला फोन केला मी त्यांना, मला काय म्हणले ते?
म्हणजे की मी अभ्यास नाही करत.
हा, मग त्याला काय करू नका, खेळायला सोडू नका, आहे का नाही?
हां.
म्हणली ती नाही का नव्हती म्हणली?
म्हणून खेळायला सोडू नका.
काय म्हणली? हा, मग तुला सोडलं मी खेळायला?
नाही.
आपण कोणी खेळायला गेलोच नाही. आपण समजा खेळायला काल तर आपण फोन केला की नाही? पण मला सांग, तू सरांचं ऐकत नाही, तू आपण मी फ्रेंड आहेत का नाही?
नाही.
फ्रेंड आहेत का? मग फ्रेंडचं ऐकायचं असतं का नसतं?
हसतो.
मग तू काय ऐकत नाहीस? मग तू गुड बॉय आणि बॅड बॉय, तू कसला बॉय? कसला आपण कसं राहायला पाहिजे?
गुड बॉय म्हणे.
गुड बॉय आहे का नाही? मग तू कसा आहे?
बॅड बॉय म्हणे.
का बरं वागतो तसं? मग आपल्या फ्रेंडला कोणी त्रास देतं का?
नाही.
मग तू मला, तू आपण दोघं फ्रेंड आहेत ना का नाही? मग तू मला त्रास का देतो?
अभ्यास नाही केला तर.
हा, मग का का करत नाही मी तेच तर विचारतो ना तुला, का करत नाही अभ्यास? तू इथं ह्या शाळेत ज्यावेळेस आला त्याच्या अगोदर तुला पेन्सिल कशी धरायची हे सुद्धा येत नव्हतं, बरोबर नाही? व्यवस्थित तुला शिकवलं की नाही मी?
हा.
तुझं अक्षर सुधारलं की आहे तसंच राहिलं?
झालं.
सुधारलं. तू वर्गात प्रॅक्टिस केली का तुझं अक्षर सुधारत चाललं आहे की नाही? मग तू घरी प्रॅक्टिसच करत नाही, घरी लिहित नाही, तू ऐकत नाही, मग मी काय केलं पाहिजे?
मारलं पाहिजे.
मारलं पाहिजे. पण मारल्यानंतर तू अभ्यास करशील का? पण मारल्यानंतर अभ्यास करायचा असतो का?
नाही.
कधी कसा अभ्यास करायचा असतो?
गोळी.
गोडीत. शाबास, कळतंय तुला आहे का नाही? याला कळतंय गोडीत अभ्यास केला पाहिजे. मग तू का नाही ऐकत?
काय ऐकत नाहीस? जो गुड बॉय का नाही तो सरांनी सांगितलेलं ऐकतो. जी गुड गर्ल आहे ती सरांनी सांगितलेलं ऐकते. मग तू तर ऐकत नाही माझं. बरं, तुझा मी लाड करतो की नाही?
हा.
करतो ठीक आहे ना? सर आपल्या प्रेम करतात का नाही? जीव लावतात का नाही?
हा. हा.
का नाही?
हा.
सर आवडतात का तुला?
हा.
का बरं आवडतात?
तुम्ही सगळ्यांना पूर्ण शिकवता.
सगळ्या पोरांना शिकवतो मी. तुला शिकवतो का? कसं शिकवतो मी?
पेन्सिल धरायची आणि लिहायचं.
आपण मी शिकवलेलं तुला आवडतं का?
हा.
मग तू माझं ऐकतच नाही म्हणलं, मग कसं आपण दोस्त कशी?
दोस्त.
कसं काय दोस्त? दोस्त दोस्तच ऐकतो का नाही?
हा.
तू तर माझं ऐकतच नाहीस, मग आपण दोस्त कशी? तू सांग, आपण दोस्त कसं काय? तू तर दोस्त दोस्तच ऐकतो की नाही? तू तर माझं ऐकतच नाहीस. मग मी तुझ्या संग जर कट्टी केली तर चालेल का तुला?
नाही.
का बरं?
कधी गेलं मग मार खायला पडतं.
मग कट्टीच नाही, मग मी तुझ्या संग बोललोच नाही, मग तुला करमन का शाळेत? करमन ना?
नाही तर मुंबईलाच नाही जाणार.
मुंबईला जाणार नाही का बरं?
तर खराब शाळा आहे.
तिथली शाळा खराब आहे, इथली इथली शाळा चांगली आहे.
किती चांगली आहे.
कोण म्हणतो तुला असं?
मम्मी म्हणली.
तुला नाही लक्षात आलं का?
आलं.
कुठली शाळा आवडली तुला?
खाली
मग तू ऐकत का नाहीस? तू ऐकायला पाहिजे की नाही? ऐकणार का नाही तुम्ही पुढे दररोज? बघ बरं का बेटा, अभ्यास करायचा. अभ्यास केला ना तर तू हुशार होणार आणखी. तू जेवढा प्रयत्न करशील ना तेवढा तू हुशार होणार, तुझ्यामध्ये सुधारणा होणार. पण तू जर ऐकलं नाही तर आपल्या मित्राला त्रास होणार की नाही? आपण तू फ्रेंड बनतो, मग मला तू माझं ऐकलं नाही, अभ्यास नाही केला, मग मला आनंद होत असेल का त्रास होत असेल?
हां. त्रास.
मग तुला एवढं तर समजतंय, आपल्या फ्रेंडला कोणी त्रास देतो का?
नाही.
असं नाही बरोबर का? इथून पुढे ऐकायचं. चल.